मैं यहाँ तक ही था पहले हमारे जब ऐसा आ गया और एक
धारणी शहरापासून बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या चाकरदा या गावात मंगळवार तीन मार्चच्या रात्री भीषण आग लागली आणि या आगीत एका पाठोपाठ एक असे सात घरे जळून खाक झाली. त्यात दोन मोठ्या घरांचाही समावेश आहे आणि काही क्षणातच ही आ आगीने एवढे उग्र रूप धारण केले की सातही घरातील साहित्य नेस्तनाबूत झाले. या घरा या आगीत कुठली जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणात या आगीत घरातील गॅस सिलेंडर, कपाटातील दागिने, कपडे, जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य, दुचाकी, शेतातून नुकताच उत्पादित केलेला गहू, तूर, हरभरा हे पीक सुद्धा जळून खाक झाले. चाकरदा गावात या आगीमुळे एकच कल्लोळ माजला. आग विझवण्यासाठी गावकऱ्यांनी कसोशीचे प्रयत्न केले. अग्निशमन विभागाला या आगीची माहितीही देण्यात आली. मात्र या सर्व प्रयत्न अयशस्वी ठरले आणि एका पाठोपाठ सात घरे जळून खाक झाले. त्यामुळे हे संपूर्ण कुटुंब रस्त्यावर आले आहेत. या घरातील सर्व जीवनावश्यक व संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याने आता जगावे कसे असा प्रश्न निर्माण झाला आहे. चाकरदा गावातील बहुतांश आदिवासी वस्ती असून येथील नागरिक रोजगाराच्या शोधात बाहेरगावी असतात. जेव्हा बाहेरगावून गावात आले तर घराची राख रांगोळी झाल्याचे चित्र पाहून हे नागरिक अत्यंत उदास झाले. या घटनेची माहिती प्रशासनाला मिळताच महसूल प्रशासनाने या गावात भेट देऊन पंचनामा करत नैसर्गिक आपत्तीचा अहवालही तयार केला. या सर्व नागरिकांना व ग्रामस्थांना तात्काळ योग्य ती मदत मिळावी अशी मागणी केल्या जात आहे. मात्र दुसरीकडे मेळघाटात उन्हाळा सुरू होताच आणि मोठ्या प्रमाणात आगीच्या घटना घडतात आणि अनेक संसार उद्ध्वस्त होतात. अशा घटनांची शृंखला थांबवण्यासाठी प्रशासनाने गाव पातळीवर आग विझवण्याची यंत्रणा सज्ज करणे आवश्यक आहे. मोटरबाईक, अग्निशमन वाहन व टँकर उपलब्ध करून देणेही गरजेचे आहे. सोबतच आग लागताच गावातील स्तरावरील ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी उपयोजनेसंदर्भात प्रशिक्षण देण्यासोबतच अग्निशमन बंबांची संख्या वाढवणेही गरजेचे आहे. ज्ञानदेव येवले, ADHYAYAN SAMACHAR live, Dharni.